श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मास हा सुरू झालेला आहे. देवशयनी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत येणाऱ्या 4 महिन्यांच्या काळास आपण चातुर्मास असं म्हणत असतो. देवशयनी एकादशीपासून श्रीहरी विष्णू झोपी जात असतात आणि देव उठणे एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीला श्रीहरी विष्णू हे झोपेतून जागे होत असतात. देवशयनी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत हा चातुर्मासाचा काळ असतो आणि या काळात आपल्याला वेगवेगळी व्रत, वैकल्य, उपासना, पारायण ही आपल्याला जितकी शक्य होतील तितकी जास्तीत जास्त ही करायची असतात, कारण या काळात देव झोपलेले असतात असं म्हटलं जातं. आणि या काळात देव झोपी गेल्याने आपल्याला आपल्या अवतीभोवती ज्या काही वाईट शक्ती आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, त्यांचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होऊ नये याकरताच ही व्रत, उपासना, पारायण, देवांची सेवा ही जास्तीत जास्त करायची असते. चातुर्मास सुरू झाला की बऱ्याच जणांकडे वेगवेगळे नियम हे पाळले जातात. मग यामध्ये काही जण हे 4 महिने कांदा लसूण हा कडकडीत बंद ठेवतात, त्याचप्रमाणे मांसाहार सुद्धा बंद ठेवतात, तसंच व्यसन सुद्धा बंद ठेवतात. त्याचप्रमाणे काही जणांकडे वांगे हे 4 महिने खाल्ले जात नाहीत, शुद्ध सात्विक आहार हा घेतला जातो. तर कुणी या 4ही महिन्यांमध्ये चप्पल ही वापरत नाहीत. तर याप्रमाणे अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने जो तो आपापल्या परीने या चातुर्मासाचे नियम हे पाळत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये चातुर्मास हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अशा अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या चातुर्मासामध्ये आपल्याला कोणकोणते व्रत वैकल्य करायचे आहेत, श्रीहरी विष्णूंसह माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त आपल्याला व्हावी यासाठी या संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला कोणते वेगवेगळे व्रत हे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. आणि आज मी जे काही तुम्हाला व्रत हे सांगणार आहेत त्यापैकी तुम्ही कुठलेही एक व्रत हे करू शकता. सगळेच्या सगळे व्रत करा असं मी तुम्हाला सांगणार नाही, कारण आजकालच्या या धावपळीच्या काळामध्ये तितका फारसा वेळ हा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे अगदी नियम ठरवून संकल्पयुक्त तुम्ही जर एखादं व्रत जरी मी सांगितलेल्या व्रतांपैकी केलं तर त्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. आणि तसंच तुम्हाला ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या तुमच्या दूर होतील आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. या संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला जी काही व्रतही करायची आहेत ती सर्व व्रतही लक्ष्मीकारक आहेत. त्यामुळे तुम्हाला जी व्रत हे करायला शक्य होईल ते व्रत तुम्ही नक्की करा. तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसह अखंड सौभाग्याचा सुद्धा आशीर्वाद हा नक्की मिळेल. तर ही जी काही व्रतं आहेत तुम्ही ज्या दिवशी हा माझा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून सुरू केली तरी सुद्धा चालेल आणि अगदी आजपासून सुरू केली तरी सुद्धा चालेल, कारण चातुर्मासातील प्रत्येक दिवस हा शुभच असतो. म्हणून तुम्ही कोणत्याही दिवसापासून या व्रताला सुरुवात करू शकता.
चला तर मग आता जाणून घेऊया की या चातुर्मासामध्ये कोणते कोणते व्रत हे आपल्याला करायचे आहेत आणि त्याचे नियम काय आहेत आणि हे साधे सोपे व्रत आपल्याला कसे करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती हे आता बघूया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं व्रत आहे ते म्हणजेच या संपूर्ण चातुर्मासामध्ये तुळशीची पूजा करणं, तुळशी मातेसमोर नित्यनियमानं शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठीच या चातुर्मासामध्ये अगदी रोज खंड न पडता आपल्याला तुळशी मातेची आवर्जून पूजा करायची आहे आणि तुळशी मातेला जल हे अर्पण करायचं आहे. आणि तसंच सकाळी किंवा संध्याकाळी तरी एक वेळेला तुळशी मातेसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. म्हणजे संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला तुळशीची नित्य नियमाने रोज पूजा करायची आहे. आणि तसंच तुळशी मातेला तुम्ही या संपूर्ण चातुर्मासामध्ये रोज विशिष्ट संख्या ठरवून लक्ष प्रदक्षिणा व्रत सुद्धा करू शकता. कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्याला तुळशी मातेला 1.25 लक्ष प्रदक्षिणा जर घालायच्या असतील तर रोज तुम्हाला विशिष्ट संख्येनुसार तुळशी मातेला प्रदक्षिणा या घालायच्या आहेत आणि कार्तिकी एकादशीपर्यंत 1.25 लक्ष प्रदक्षिणा या तुमच्या पूर्ण होतील याप्रमाणे तुम्हाला तुळशी मातेला प्रदक्षिणा या रोज मारायच्या आहेत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं दुसरं व्रत आहे ते म्हणजेच अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्षाची या संपूर्ण चातुर्मासामध्ये अगदी रोज नित्यनियमानं पूजा करायची आहे. मग इथे तुम्ही अगदी दररोज पिंपळ वृक्षाला दूध साखर मिश्रित पाणी सुद्धा अर्घ्य म्हणून अर्पण करू शकतात आणि तसंच त्या पिंपळाच्या वृक्षाखाली तुम्ही एक दिवा सुद्धा लावू शकतात आणि पिंपळ वृक्षाला रोज 11 प्रदक्षिणा या मारू शकतात. ज्याप्रमाणे श्रीहरी विष्णूंना तुळस प्रिय आहे त्याचप्रमाणे पिंपळ वृक्षामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास आहे. त्यामुळे या चातुर्मासामध्ये आपल्याला पिंपळ वृक्षाची सुद्धा रोज पूजा करायची आहे आणि प्रदक्षिणा मारून त्या वृक्षाजवळ आपल्याला एक दिवा सुद्धा रोज प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचं जे व्रत आहे ते म्हणजेच या चातुर्मासामध्ये तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचे सुद्धा पारायण हे करू शकतात. तुम्हाला जितके शक्य होतील तितके पारायण तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकतात, नाहीतर निदान 3 पारायण तरी या चातुर्मासामध्ये सप्ताहाचं एक पारायण या पद्धतीने नक्की करू शकतात. या चातुर्मासामध्ये भरपूर लोक हे वेगवेगळे पारायण करत असतात, तर यामध्ये नवनाथ महाराजांचं पारायण सुद्धा केलं जातं, तसंच गुरुचरित्राचं सुद्धा पारायण हे केलं जातं. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुम्हाला जे शक्य होईल ते पारायण या चातुर्मासामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं ते म्हणजेच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे या चातुर्मासामध्ये तुमच्याकडनं जितके पारायण हे होतील तितके पारायण हे तुम्हाला करायचे आहेत. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असताना ते आपल्याला एकाच बैठकीमध्ये संपूर्ण 1 ते 21 अध्यायांचं पठण हे रोज एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कराल तर तुमचे बरेच पाठ तुमचे या संपूर्ण चातुर्मासामध्ये पूर्ण होतील. त्यामुळे नाहीच काही जमलं तर निदान एक स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ तरी तुम्ही रोज नक्की करा.
त्याचप्रमाणे औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालणं हे सुद्धा एक व्रत तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकतात. आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये एक औदुंबराचं वृक्ष हे तर असतंच, तर तिथे जाऊन तुम्ही रोज औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा तरी या घालायच्या आहेत. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, त्यामुळे हे व्रत तर तुम्ही नक्की करू शकतात. तसंच पुढचं महत्त्वाचं व्रत आहे ते म्हणजेच या संपूर्ण चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रित अवस्थेमध्ये असतात आणि त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला दिंडोरी प्रणित संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. हे पारायण सुद्धा रोज आपल्याला करायचं आहे. या छोट्याशा ग्रंथामध्ये 1 ते 14 अध्याय आहेत आणि संपूर्ण 1 ते 14 अध्यायांचं पठण हे आपल्याला एकाच बैठकीमध्ये दिवसभरातून ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस पठण करायचं आहे. या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं रोज जर तुम्ही एक पाठ केला तर तुमच्या घरात जो काही कठोर आणि कडक पितृदोष असेल तो सुद्धा नष्ट होईल आणि पितृदोषातून तुमची सुटका होईल आणि तुमची सर्व कामेही मार्गी लागतील. संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करणं हा प्रखर पितृदोषावर एक अत्यंत रामबाण असा उपाय आहे. त्यामुळे या चातुर्मासामध्ये तुम्ही रोज या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण हे करू शकतात. आणि त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावर व्हावी याकरता श्रीहरी विष्णूंच्या वेगवेगळ्या मंत्रांचा जपसुद्धा तुम्ही रोज नित्यनियमानं या चातुर्मासामध्ये करू शकतात. मग यामध्ये तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा 108 वेळा रोज नित्यनियमानं एक वेळेस जप हा करू शकतात किंवा 11 माळी जप सुद्धा तुम्ही करू शकतात. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजेच विष्णू सहस्रनाम स्तोत्र सुद्धा तुम्ही या संपूर्ण चातुर्मासामध्ये पठण करू शकतात. आणि त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामावली सुद्धा तुम्ही या चातुर्मासामध्ये रोज पठण करू शकतात. आणि त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो तुमच्याकडे असेल तर त्याची सुद्धा रोज नित्यनियमाने तुम्हाला पूजा करायची आहे आणि एक तुळशीपत्र रोज नित्यनियमानं भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती जरी नसली तरी सुद्धा आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला रोज अभिषेक हा घालायचा आहे आणि एक तुळशीपत्र हे रोज नित्यनियमानं या चातुर्मासामध्ये अर्पण करायचं आहे. या चातुर्मासात बाळकृष्णांच्या मूर्तीची रोज विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. या चातुर्मासामध्ये जर तुम्ही रोज नित्यनियमानं विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे रोज जर तुम्ही या चातुर्मासामध्ये पठण केलं तर तुमच्यावर कुठलंही कितीही मोठं कर्ज जर असेल तर ते नक्की लवकर फिटण्यास मदत होईल आणि भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होईल. कारण ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा होते तिथेच माता लक्ष्मी सुद्धा अखंड वास करते. त्यामुळे जर तुम्ही या चातुर्मासात विष्णू सहस्रनामाचं पठण केलं किंवा श्रीहरी विष्णूंची 1000 नावांची नामावली पठण केली तर तुम्हाला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या घरातलं दारिद्र्य जाऊन तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धीही येईल. त्याचप्रमाणे तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण रोज नित्यनियमानं या चातुर्मासामध्ये करू शकतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्र हे दिलेलं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं ही सुद्धा अनन्यसाधारण अशी महत्त्वाची सेवा आहे. त्यामुळे दिवसभरातून किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे नक्की करा. त्याचप्रमाणे दीपदानाला सुद्धा चातुर्मासामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या चातुर्मासामध्ये तुम्हाला जिथे दीपदान करणं शक्य असेल तिथे तुम्ही दीपदान हे करू शकता. त्याचप्रमाणे चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत हे अत्यंत महत्त्वकारक असं व्रत आहे. हे व्रत सुद्धा कसं करावं याबद्दल सुद्धा व्हिडिओ मी हा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला हे गोपद्म व्रत कसं करावं याबद्दल जर संपूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याप्रमाणे या चातुर्मासात गोपद्म व्रत हे नक्की करा. हे व्रत सुद्धा अखंड लक्ष्मीकारक व्रत आहे आणि अखंड सौभाग्य देणारं असं व्रत आहे. त्यामुळे तुम्ही हे व्रत नक्की करा. आणि तसंच श्री कृष्णाला पारिजातकाच्या फुलांचा अर्चन करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वकारक असं व्रत आहे. हे व्रत सुद्धा तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता. श्रीकृष्णाला म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही तुम्हाला जितके पारिजातकाचे फुलं हे अर्पण करता येतील तितके फुलं तुम्ही रोज या चातुर्मासामध्ये अर्पण करू शकतात. तर आज जी काही तुम्हाला मी व्रत सांगितली आहेत ती व्रत तुम्ही संकल्पपूर्वक सुद्धा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा न संकल्प करता सुद्धा ही व्रत तुम्ही करू शकतात. आणि यासाठी नियम काय आहे तर या चातुर्मासामध्ये मांसाहार हा आपल्याला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आणि या मी सांगितलेल्या व्रतांपैकी तुम्ही कुठलंही व्रत किंवा सेवा जर करणार असाल आणि ती संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला मांसाहार हा तर कडकडीत वर्ज्य करायचाच आहे, पण त्यासोबत परान्न सुद्धा घ्यायचं नाहीये. आणि मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर तेवढे दिवस आपल्याला सोडून द्यायचे आहे आणि तिथून पुढे पुन्हा आपली जी काही सेवा आहे, जे काही व्रत आहे ते कंटिन्यू आपल्याला सुरू ठेवायचं आहे. तर मी सांगितलेल्या या व्रतांपैकी कुठला तरी एक व्रत या चातुर्मासामध्ये तुम्ही नक्की करा, त्याचे खूप छान अनुभव हे तुम्हाला नक्की येतील. श्रीहरी विष्णूंसह माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये चातुर्मासामध्ये आपल्याला कोणते व्रत हे करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला जे व्रत करायला शक्य होईल ते व्रत नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.